वरळीचा डोम अक्षरशः माणसांनी तुडुंब भरलेला होता. अचानक सगळीकडे अंधार झाला. लोकांनी मोबाईलचे फ्लॅश ऑन केले. सूत्रसंचालन करणाऱ्यांनी ठाकरे बंधूंना स्टेजवर येण्याची साद घातली आणि स्टेजच्या दोन्ही बाजूंनी ठाकरे बंधू हात वर करून चालत येताना आपल्याला दिसले. बॅकग्राऊंडला आवाज होता लोकांच्या प्रचंड कल्लोळाचा आणि भिडणार आता भिडणार या गाण्याचा. तेव्हा महाराष्ट्राच्या मराठी जनतेच्या अंगावर आलेले शहारे हे शब्दात न मावणारे होते. त्याचं निमित्त ठरलं महाराष्ट्राच्या शाळांमध्ये हिंदीचं सक्तीकरण. आणि त्यानंतर या ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढत गेल्या आणि बाळासाहेबांच्या या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताच्या कार्यक्रमात रंगमंचीय ही भेट पुन्हा उतरली. पण या ठाकरे ब्रँडबद्दल एक प्रश्न मनात कायम राहतो, तो म्हणजे या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे ब्रँडचा वापर भाजपने कशा प्रकारे केला? शिवसेनेसोबत झालेल्या युतीपासून ते आतापर्यंत भाजपने कशा प्रकारे ठाकरेंना हाताशी घेऊन महाराष्ट्रात आपलं संपूर्ण जाळं पसरवलं, या सगळ्याचा सविस्तर आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातल्या राजकीय संबंधांच्या गुंतागुंतीचा पट जर आपण उलगडून पाहिला तर लक्षात येतं की भाजपने अत्यंत संयमानं आणि प्रॉपर वेळ घेऊन प्लॅनिंग आखून महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं स्थान पक्क केलेलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जेव्हा शिवसेना आणि भाजप युती झाली तेव्हा भाजपसाठी हा महाराष्ट्राच्या सत्तेची दारं उघडणारा मास्टर स्ट्रोक ठरला. त्यावेळी भाजप हा प्रामुख्यानं शहरी, मध्यमवर्गीय आणि शेटजी भटजींचा पक्ष म्हणून ओळखला जात होता. तर शिवसेना ही रस्त्यावर उतरून राडा करणारी आणि तळागाळातील मराठी माणसाशी जोडलेला, स्वतःच्या हक्कासाठी लढणारा आक्रमक पक्ष होता. त्या काही भाजपचे चाणक्य म्हणून प्रमोद महाजन यांना ओळखलं जायचं. जोपर्यंत बाळासाहेब ठाकरेंचा मास अपील आणि शिवसेनेचं कट्टर हिंदुत्व भाजपला मिळत नाही तोपर्यंत त्यांना ग्रामीण महाराष्ट्रात काँग्रेसचा गड फोडता येणार नाही, हे तत्व भाजपला तेव्हाच समजलं होतं. त्यामुळे भाजपने स्वतःला धाकटा भाव मानून शिवसेनेचं नेतृत्व मान्य केलं आणि बाळासाहेबांना हिंदुत्वाचे मुख्य सेनापती म्हणून समोर केलं. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत शिवसेनेच्या या वाघामुळेच भाजपच्या उमेदवारांना अशा ठिकाणी मतं मिळाली जिथं त्यांचं अस्तित्वही नव्हतं. या शिवसेनेच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी भाजपासाठी बूथ मॅनेजमेंट पासून ते प्रचारापर्यंत सगळे कष्ट घेतले, ज्याचा परिणाम असा झाला की भाजपची ताकद विदर्भ आणि मराठवाड्यात झटकन वाढली. त्यानंतर ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीनंतर बाळासाहेब ठाकरेंची प्रतिमा हिंदू हृदय सम्राट म्हणून देशभर पसरली आणि या प्रतिमेचा सगळ्यात जास्त राजकीय लाभ भाजपाने राष्ट्रीय स्तरावर करून घेतला. राम जन्मभूमी मुद्द्यावरून आंदोलनाशी शिवसेनेला जोडून भाजपानं आपल्या हिंदुत्वाच्या अजेंड्याला एक धारदार स्वरूप दिलं.
नंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा राज्यात युतीचं सरकार आलं तेव्हा मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे असलं तरी भाजपने गृह आणि सार्वजनिक बांधकाम यासारखी महत्वाची खाती मिळून प्रशासनावर आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली. त्याचबरोबर gopinath munde नेत्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना शिवसेनेच्या सावलीत राहून बहुजन समाजाला भाजपशी जोडलं. या दहा वर्षात भाजपनं शिवसेनेला मराठी अस्मिता आणि आक्रमक हिंदुत्वामध्ये गुंतवून ठेवलं, तर स्वतः मात्र सत्तेच्या माध्यमातून आपलं संघटन मजबूत करू लागले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत भाजप शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून उभा राहण्या इतका समर्थ झालेला. थोडक्यात या दहा वर्षात भाजपने शिवसेनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रातील काँग्रेसची सत्ता उलटवून लावली आणि शिवसेनेच्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन आपला स्वतःचा राजकीय पाया कायमचा भक्कम करून घेतला. त्याच परिस्थितीमध्ये भाजपला बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपानं एक हिंदुत्ववादी मास लीडर मिळाले. बाळासाहेबांच्या करिश्म्यामुळे हिंदुत्वाचा जो विचार जनमानसात रुजला त्याची फळं खऱ्या अर्थानं शिवसेनेसोबत भाजपाच्याही पदरात पडायला लागली. दोन हजार एक मध्ये केंद्रात अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना आणि राज्यात विलासराव देशमुखांचं सरकार सत्तेत असताना भाजपाने स्वतःला शिवसेनेचा धाकटा भाऊ म्हणून प्रोजेक्ट केलेलं, परंतु पडद्यामागं त्यांनी आपली संघाची बांधणी मात्र अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं वेगानं सुरू केलेली. प्रमोद महाजन आणि gopinath munde यांसारख्या नेत्यांनी बाळासाहेबांसोबत असलेले कौटुंबिक संबंध जपत शिवसेनेच्या हिंदुत्वाचा वापर भाजपला प्रखर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून केला. त्या काळात भाजपला महाराष्ट्राच्या गावाकडच्या भागात, त्यातल्या त्यात जास्त करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेच्या आक्रमक शिवसैनिकांची मोठी मदत झाली. शिवसेनेच्या शाखांचा आणि कार्यकर्त्यांच्या नेटवर्कचा वापर करून भाजपने आपलं कमळ अशा ठिकाणी पोहोचवलं जिथं जनसंघाच्या काळात त्यांना साधे कार्यालय उघडायचं कठीण होतं. त्यानंतरच्या काळात balasaheb thackeray यांचं वय वाढत असताना शिवसेनेमध्ये अंतर्गत कलह सुरू झाला. याचा सगळ्यात मोठा फायदा भाजपाला झाला. दोन हजार पाच मध्ये जेव्हा Raj Thackeray यांनी शिवसेना सोडली आणि नारायण राणे हे काँग्रेसमध्ये गेले तेव्हा शिवसेनेची ताकद दोन भागांमध्ये डिवाइड झाली. अशा कठीण प्रसंगी भाजपनं शिवसेनेला उघडपणे साथ देण्याऐवजी स्वतःची ताकद कशी वाढेल याकडे लक्ष दिलं. त्याचबरोबर सत्तेत नसतानाही युतीमध्ये भाजपचे सगळे नेते बाळासाहेबांच्या शब्दाला मान द्यायचे, पण त्याचवेळी शिवसेनेच्या मतदारसंघांमध्ये भाजपचं स्वतंत्र संघटन उभं करायचं काम सुरू होतं. त्यानंतर दोन हजार सहा साली महाराष्ट्रभर भाजप वाढवणारे नेते प्रमोद महाजन यांची हत्या झाली. नंतरच्या दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने शिवसेनेपेक्षा जास्त जागा जिंकण्याची आशा बाळगलेली होती, पण बाळासाहेबांच्या ताकदीमुळे त्यांना त्यावेळी नमतं घ्यायला लागलं. तरीही भाजपनं शिवसेनेला मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर अडकवून ठेवून स्वतःला राष्ट्रीय स्तरावरील हिंदुत्वाचा एकमेव पर्याय म्हणून सादर करायला सुरुवात केली. त्यानंतरच्या काळात दोन हजार बारा मध्ये बाळासाहेबांची प्रकृती खालावत असताना भाजपने शिवसेनेसोबतच्या युतीला एक इमोशनल टच दिला, जेणेकरून हिंदुत्ववादी मतं फुटणार नाहीत. बाळासाहेबांच्या शेवटच्या काही वर्षात भाजपाकडून हे आधीच ठरवलं गेलेलं होतं की शिवसेनेचा आक्रमक चेहरा त्यांच्यासाठी निवडणुकीत मतं खेचून आणायचं काम करेल, तर भाजपाचे नेते स्वतःला प्रशासकीय आणि पेशन्सवाला पर्याय म्हणून लोकांसमोर आणतील. हेच चित्र माध्यमांसमोर आपल्याला दिसू लागलं. बाळासाहेबांच्या निधनानंतर लागलीच भाजपने आपला डाव पूर्णपणे बदलला, कारण त्यांच्यावर Balasaheb Thackeray यांचा तो जरब असणारा चेहरा आता समोर नव्हता. बाळासाहेबांच्या हयातीत त्यांच्या शब्दाखातर जागा वाटपात तडजोड करणारा भाजप त्यांच्या निधनानंतर मात्र मोठा भाव होण्यासाठी धडपड करू लागला. त्याचबरोबर दोन हजार बारा मध्ये बाळासाहेबांच्या निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे भूकंप व्हायला लागले. तेव्हाच्या राजकारणानं महाराष्ट्रात खरी कूस बदलली. केंद्रात नरेंद्र मोदींचं नेतृत्व उदयास आलं होतं. त्यानंतर भाजप हा महाराष्ट्रात मोठा भाव ठरू लागला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची भूक वाढायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यात भाजपसमोर शिवसेनेचं थोरलेपण कायम आड येत होतं. शिवसेनेचा सगळ्यात पहिला मोठा गेम दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत झाला. ठाकरेंसोबतची पंचवीस वर्षांची युती अचानक तोडून भाजपने ठाकरेंना एकटं पाडायचा पहिला मोठा प्रयत्न केला. या निवडणुकीत भाजपनं स्वतःच्या ताकदीवर मोठं यश मिळवून दाखवून दिलं की त्यांना आता ठाकरेंच्या बोटाला धरून चालायची गरज उरलेली नाहीये. त्यानंतरच्या पाच वर्षांच्या सत्तेत भाजपने Uddhav Thackeray सत्तेत वाटा दिला खरा, पण त्यांना निर्णय घ्यायच्या प्रक्रियेत मात्र कायम दुसऱ्या जागेवर ठेवून त्यांचा अपमान करायची देखील एकही संधी सोडली नाही. त्यामुळे सत्तेत राहून देखील ठाकरेंना सतत विरोध करावा लागला. यामुळे शिवसेनेची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली होती, ज्याचा फायदा घेत भाजपने स्वतःला प्रबळ पर्याय म्हणून लोकांसमोर मांडायला लागले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ठाकरे आणि फडणवीस ही पुन्हा युती झाली खरी, पण त्यावेळेचं जागा वाटप आणि निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून झालेला वाद हा भाजपच्या राजकारणाचाच भाग असल्याचं बोललं गेलं. Uddhav Thackeray जेव्हा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचं आश्वासन अमित शहा यांना दिल्याचं सांगितलं, तेव्हा भाजपने ते पूर्णपणे नाकारून ठाकरेंना खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला. हा फक्त रणनीतीचाच भाग नसून ठाकरेंचा विश्वास संपवण्याचा डाव होता. त्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून महाविकास आघाडी स्थापन केली, तेव्हा भाजप हे सुडाचं राजकारण करतंय हे माध्यमांमध्ये बोललं जाऊ लागलं. त्याचबरोबर दोन हजार वीसच्या सुरुवातीलाच कोरोना संकट आणि इतर राजकीय संघर्षात उद्धव ठाकरेंची अडवणूक करायला केंद्रातून राज्यपाल सदस्यांची नियुक्ती रोखून धरली गेली. त्याचबरोबर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर सतत प्रहार होऊ लागला. हे सगळं ठाकरेंचं नेतृत्व अस्थिर करण्यासाठीचेच डाव आहे असं माध्यमांमध्ये दिसायला लागलं. दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या गेल्या सहा वर्षात भाजपने शिवसेनेच्या ताकदीचा वापर स्वतःच्या विस्तारासाठी केला आणि जेव्हा स्वतःचा पाया मजबूत झाला तेव्हा त्याच शिवसेनेच्या नेतृत्वाला आणि ठाकरे ब्रँडला संपवण्याची एकही संधी सोडली नाही, ज्यामुळे अखेर शिवसेनेला मोठं खिंडार पडायला लागलेलं. म्हणूनच महाराष्ट्राचं राजकारण कायमचं बदलून गेलं. यानंतर सुरू होतो शिवसेना भाजप राजकारणातला उत्तरार्ध भाग, म्हणजेच शिवसेनेमधली सगळ्यात मोठी फूट.
म्हणजे भाजपने महाविकास आघाडी सरकार सेल करण्यासाठी शिवसेनेभोवती आखलेला ऑपरेशन लोटसचा डाव जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेनेत मोठी फूट पाडून उद्धव ठाकरेंना सत्तेतून बाहेर पाडलं गेलं. परंतु हे करत असताना भाजपने केवळ सत्ताच मिळवली असं नाही, तर उद्धव ठाकरेंकडून पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन ठाकरे या ब्रँडचे राजकीय महत्व कागदोपत्री संपवण्याचा देखील प्रयत्न झाला. त्याच काळात भाजपने राज ठाकरेंचा वापर उद्धव ठाकरेंच्या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेला छेद द्यायला केला. त्यातला मुख्य मुद्दा म्हणजे मशिदींवरचा भोंगा. या भोंग्यांच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंना मैदानात उतरवून भाजपने उद्धव ठाकरेंना सॉफ्ट हिंदुत्ववादी ठरवलं आणि हिंदू मतांना दोन भागात परत डिवाइड केलं. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये चित्र बदलू लागताच आणि उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती पाहून भाजपने राज ठाकरेंना पुन्हा आपल्या गोटात ओढण्याचा प्रयत्न केला. पण दोन हजार पंचवीस पर्यंत या राजकीय डावाने अशी कूस बदलली की स्वतःच्या अस्तित्वासाठी उद्धव आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू तब्बल वीस वर्षांनंतर मुंबई महापालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांसाठी एकत्र आले. त्यावेळेस मराठी जनतेनं पाहिलेलं स्वप्न हे माध्यमांसमोर दिसू लागलं. भाजपने या युतीला हातात झालेली कौटुंबिक भेट असं बोलून त्यांच्या मराठी अस्मितेच्या कार्डला हिंदी भाषिक मतांच्या आधारानं उत्तर दिलं. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत भाजपने शिंदेच्या शिवसेनेला हाताशी धरून एकोणनव्वद जागा जिंकल्या आणि ठाकरेंच्या बंधूंच्या एकाहत्तर जागांच्या आव्हानाला धूळ चारत मुंबईच्या सत्तेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं खरं, परंतु महाराष्ट्राच्या जनमानसात मिसळलेले ठाकरे बंधू हे कायम त्यांच्या मनाशी राहतील हे खरं आहे. शेवटी रामासोबत लक्ष्मण होता म्हणून रामायणातलं युद्ध राम जिंकला आणि रावणाकडे त्याचा भाऊ विभीषण सोबत नव्हता म्हणून रावण युद्ध हरला. त्यावरूनच कळून येते की या दोन भावांच्या ताकदीला आणखी बळ मिळालंय. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनात त्यांच्याबद्दलच्या काय भावना आहेत? भाजपने आतापर्यंत शिवसेनेला धरून राज्यभर त्यांचा कसा विस्तार केला याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.